सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी आनंदी असाल, तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आजच्या एका सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. आजच्या अनुभवातून आपल्याला खूप शिकायला मिळणार आहे. स्वामी कृपा म्हणजे काय हे आपल्याला कळणार आहे. स्वामींची कृपा होणे म्हणजे नेमकी काय असतं, ज्याच्यावरती स्वामींची कृपा होते त्याला असे अनुभव येतात. जे पुढे काही घडणार आहे ते संकेत स्वामी अगोदरच आपल्याला देत असतात. खूप सुंदर असे अनुभव या ताईंना स्वामींनी दिले आहे. काल ज्या ताईंनी आपल्यासोबत अनुभव शेअर केला त्यांच्याच बहिणीचा हा अनुभव आहे. खरंच ताईंची जे प्रचिती ऐकून मला तर खूप छान वाटलं. स्वामी किती तुमची आगाध लीला आहे असेच मनामध्ये आले. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. आणि ज्यांना कुणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांचरणी त्रिवार वंदन. मला स्वामींचे खूप असे अनुभव आले आहे, ते मी येथे मांडण्याचा प्रयत्न करत आहे. खूप दिवसाची इच्छा होती अनुभव शेअर करावा, ती आज माझी पूर्ण झाली. मला अगोदर स्वामी काय, कोण स्वामी काही एक माहीत नव्हतं. फक्त आमच्या घरामध्ये स्वामींचा खूप मोठा फोटो होता. त्या फोटोकडे देखील मी कधी बघत नव्हती, कारण ते स्वामी उघडे होते त्यावेळेस मला असं वाटायचं की यांनी कपडे घातलेले नाही, हे कसे दिसतात आणि कसे बसले असं मला वाटायचं. त्यामुळे मी त्यांचं कधीही फोटोकडे देखील बघितलं नाही. पण आयुष्यात खूप संघर्ष, खूप संकटं होती. त्यावेळेस मी फक्त भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामींच्या त्या फोटोवरती जे वाक्य लिहिलेलं असायचं ना, त्याच्यावरती नजर पडली की मनाला खूप छान वाटायचं. शेजारच्या सर्व बायका मला खूप सांगायच्या की तू स्वामींच्या केंद्रात चल, स्वामींची सेवा कर. पण माझा काही विश्वास नव्हता, मी कधी गेलेच नाही. पण काय झालं ना की दुर्गेचे आपले नवरात्रामध्ये घट बसले होते. त्यावेळेस मला वाटलं की आपणही काहीतरी करावं. त्यावेळेस मी त्या काकूंना सांगितलं की मला एक दुर्गा सप्तशती हे पुस्तक द्या म्हणून. त्यावेळेस त्यांनी देखील मला ते पुस्तक आणून दिलं आणि मी देवीचा एकच पाठ केला आणि खूप छान वाटलं. आणि देवीला माझ्या मनात इच्छा झाली की मला पायी देवीला सप्तशृंगी मातेला जायचं आहे. त्यावेळेस मिस्टर मला कुठेही जाऊ देत नव्हते, एक दिवससुद्धा ते मला जाऊनच देत नव्हते, कारण घरचे सर्व जबाबदारी ही माझ्यावरतीच होती. मी खूप रडली आणि देवीला म्हटली, अगं आंब्याबाई, मला तुझे दर्शन घेण्यासाठी, तुला भेटण्यासाठी यायचं आहे, मला येऊ दे ना गं, असं मी खूप विनंती केली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मिस्टर मला बोलले, तुला जायचं होतं ना, काय झालं? मी म्हटलं, तुम्ही तर म्हटले नाही जायचं, मग आता कसं तुम्ही मला म्हणता? त्यावेळेस ते म्हटले, नको हे करूस, जा म्हणून. ते म्हटल्यावर मला खूप आनंद झाला. मी गेली आणि दर्शन करूनही आली. खूप छान वाटलं. त्यानंतर असेच दिवस चालू होते. त्यानंतर मी सहज एक दिवस तिथे केंद्राजवळ जे दुकान होतं त्या दुकानात गेली आणि दुकानात गेल्यानंतर मी तेथेच मठ आहे म्हणून म्हटलं चला एकदा डोकं टेकून येऊया म्हणून मी मठात गेली. 10:30ची आरतीचा टाईम झाला होता. मी दर्शन घेतलं आणि लगेच लगबगीने जाण्यासाठी निघाली. तेथील ताई म्हटल्या की अगं तुला आरतीला नाही थांबायचं का, आरती घे, असं त्या म्हटल्या. आणि त्या दिवशी मला तेथे आरती देण्यात आली. मी म्हटलं की ठीक आहे, जाऊ द्या, झाला तर उशीर होऊ द्या, घरचे थोडे रागवतील पण काही नाही. मग मी आरती घेतली. पहिल्याच दिवशी मला तेथे आरती मिळाली, खूप छान वाटलं. त्यानंतर तिथे मनाला खूप शांती वाटली, खूप छान वाटलं. त्यामुळे माझं मन तिथे लागलं आणि मी स्वामी सेवेत आले. हळूहळू स्वामींची मी सेवा करू लागले. स्वामी माझ्यात कधी एवढे रुजले मलाही कळालं नाही. माझ्या उठता बसता खाता पिता फक्त श्री स्वामी समर्थ एवढाच मंत्र चालू झाला. मग त्यामुळे खूप सेवाही होत होती. असेच एक दिवस काय झालं ना की ताई, आमच्या शेजारच्या ज्या ताई आहे त्यांनी नवी गाडी घेतली आणि गाडी घेतल्यानंतर त्यांना अक्कलकोट येथे जायचं होतं. आणि त्या म्हटल्या की बघ ना, किती दिवसाची इच्छा होती अक्कलकोटला जायची, पण स्वामींची इच्छा होती की नव्या गाडीतच आम्ही अक्कलकोट येथे जावं. त्या मला अशा बोलल्या. मी त्यांच्या घरून आमच्या घरापर्यंत येत होती. त्यावेळेस मनात असे विचार आले की स्वामी, माझी देखील खूप इच्छा आहे तुमचे अक्कलकोट दर्शन घेण्याची, तिथे तुम्ही कसे दिसतात हे बघण्याची, मला पण तुमचे दर्शन घ्यायचे आहे स्वामी, पण या पामराची एवढी ताकद नाही की त्याला स्वतःची गाडी होईल. आमची परिस्थिती कसली आणि कसली गाडी आणि कसलं काय, पण स्वामी मला तुम्ही लवकर अक्कलकोट येथे बोलवा, अशी मी सहज स्वामींना बोलून गेली. त्यानंतर 8-10 दिवस असेच गेले. पण अचानक काय झालं काय माहीत, पण आमची मोठी गाडी ही बुक झाली. जी नव्हती, आमच्याला घ्यायची नव्हती, काहीच नव्हतं, पण त्यांनी मोठी गाडी बुक केली आणि गुरुवारीच आमची मोठी गाडी घरी आली. घरी आल्यानंतर खूप आनंद झाला. आता म्हटलं चला आपण अक्कलकोट दर्शनासाठी जाऊया. सर्वजण तयार झाले. खूप तयारी करायची होती आणि तयारीमध्ये मला अशी इच्छा होती की मंदिरात जाऊन आपण श्रीफळ आणि खडीसाखर ठेवावी, पण त्या दिवशी तयारीमध्ये पूर्ण दिवस गेला. मठात जाण्यासाठी वेळच मिळाला नाही. मग सकाळी आम्ही लवकरच निघलो. मी यांना म्हटलं की मठात थोड्या वेळ गाडी थांबवा, फक्त 5 मिनिटाचं माझं काम आहे, श्रीफळ आणि खडीसाखर मला ठेवायची आहे. मठात गेल्यानंतर तिथे सर्व काही बंद होतं. म्हटलं स्वामी आता इथे तर सर्व बंद आहे, पण स्वामींना विनंती केली की स्वामी तुम्ही देखील आमच्यासोबत चला, असं स्वामींना विनंती करून आम्ही निघालो. आम्ही निघाल्यानंतर असेच थोडे पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर मला एक श्वान दिसला. तिथे तो श्वान फक्त आणि फक्त रस्त्याकडे बघत होता. मी त्याला थोडंसं काहीतरी खायला द्यावं म्हणून त्याला खायला टाकलं, पण त्याचं अजिबात तिथे लक्ष नव्हतं. तो फक्त रस्त्याकडे सारखा बघत होता. माझ्या मनात आलं की हा रस्त्याकडे का बरं बघत आहे, पण म्हटलं नाही, काहीतरी असेल. थोडी गाडी पुढे गेली आणि आमची गाडी खूप मोठ्या खड्ड्यामध्ये जाऊन उडाली. गाडी उडाल्यानंतर पण काहीच झालं नाही, आम्ही सर्वजण व्यवस्थित होतो. आणि 1 किलोमीटर गाडी पुढं गेल्यानंतर मला तो श्वान पुन्हा पुढे दिसला. मला खूप धक्का बसला की हा श्वान पुढे कसा परत आला. पण म्हटलं नाही, प्रत्यक्षात स्वामी आले आहेत सोबत. मग आम्ही अक्कलकोट येथे गेलो. अक्कलकोटला गेल्यानंतर 10:30चीच वेळ झाली होती जवळपास. मी म्हटलं की आता आपल्याला आरती भेटेल. जशी मठात केंद्रात आरती होती तसेच इथेही आरती होईल. पण म्हटलं मिस्टरांना म्हटलं थांबा की आपण आता इथे आरती करूया. आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि मी लाडू बनवून नेले होते. लाडू देखील तिथे सर्वत्र वाटले आणि आम्ही तिथे वटवृक्ष मंदिरात बसलो. आणि मनामध्ये आलं की स्वामी, मी एवढ्या दुरून तुमच्या दर्शनासाठी आले आणि तुम्ही मला काहीच दिलं नाही, मला एक फूल तरी द्यायचं होतं, असं मनात खूप आलं माझ्या, खूप वेळ आलं. आणि मिस्टरांना मी बोलले की थांबा म्हटलं, मी आहे ना एकदा पुन्हा दर्शन करून येते, मग आपण जाऊया. म्हणून मी दर्शनासाठी तिथे गेले. ते आतमध्ये गेल्यानंतर पुजारी स्वामींची तिकडे स्वामींकडे बघून पूजा करत होते आणि त्यांनी एक श्रीफळ एका हातामध्ये घेतलं. एक ताई आणि मी दोघीही सोबत होतो. त्या ताईंनी हात पुढे केला आणि मीही हात पुढे केला, पण माझा हात त्या ताईंपेक्षा पुढे गेला आणि ते श्रीफळ मला मिळालं. मग कळालं की स्वामींनी मला प्रसाद दिला, श्रीफळ दिलं. स्वामींना माझी इच्छा स्वामींनी ओळखली आणि स्वामींपर्यंत माझं भाव गेला असं मला कळालं. आणि तेथून मग आम्ही लगेच गाणगापूर येथे जाण्यासाठी निघालो. गाणगापूरला म्हटलं स्वामी आत्तापर्यंत तुम्ही सोबत होते, खूप छान प्रचिती दिली, आता गाणगापूर येथे गेल्यावर देखील काहीतरी छोटासा अनुभव द्यावा असं मी स्वामींना विनंती केली. आणि आम्ही दर्शनासाठी गाणगापूर येथे उतरलो. दर्शनासाठी आतमध्ये गेलो. सर्वजण खूप गर्दी होती. या गर्दीत एक श्वान माझ्याकडे आला. सर्वांना सोडून तो फक्त मलाच लडबाळवणी करत होता, काहीतरी खाण्यासाठी मागत होता. एक बाळ जसं आईला करतं ना तसं तो श्वान मला करत होता. त्यावेळेस माझ्याकडे काहीच नव्हतं, पण हातामध्ये प्रसादाची पिशवी होती, त्यात एक पेढा होता. मग मी तो पेढा त्याला दिला आणि तो पेढा त्याने घेतला आणि तो गेला. थोड्याच वेळात मी त्याला पुन्हा बघू लागले तर मला तो कुठे एक दिसेनासे झाला. असा गाणगापूरमध्ये गेल्यानंतर मला अनुभव आला. आणि एक सांगायचं राहूनच गेलं की आम्ही जेव्हा चाललो होतो त्यावेळेस माझ्या मुलाला खूप उलट्याचा त्रास होत होता, त्याला खूप त्रास होत होता. मी त्याला आणि दवाखान्यात देखील नेलं आणि तो म्हणत होता की आई आता घरी चल, मला नाही जायचं पुढं, मला खूप त्रास होत आहे. हे जर त्यांना कळालं असतं की मुलगा असा म्हणत आहे तर त्यांनी लगेच गाडी मागे घेतली असती आणि घरी गेले असते. मी त्याला म्हटलं काही नाही होत, थांब. मी त्याच्या हातावरती कालभैरव अष्टक घेतलं, महाराजांचा मंत्र घेतला आणि त्यानंतर त्याला अजिबात त्रास झाला नाही. असं खूप छान आमचे अक्कलकोट दर्शन देखील झाले, खूप छान झालं. त्यानंतर घरी आलो आणि महाराजांची सेवा ही चालूच होती. त्यामध्येच माझ्या छोट्या बहिणीला प्रेग्नेन्सी राहिली, पण तिला ती प्रेग्नेन्सी ठेवायची नव्हती. ती म्हटले की मला अबॉर्ट करायचं आहे. मी तिला म्हटलं अगं राहू दे, एवढ्या लवकर राहिलं तर काय होतं, एक झालं की सर्व टेन्शन मिटतं, काहींना राहत नाही, तुला राहिलं तर तू असं का बरं करत आहे. त्याच रात्री मला स्वप्न पडलं की माझ्या बहिणीला मुलगा झाला आहे आणि तो मुलगा एका काचाच्या पेटीमध्ये ठेवला आहे, असं स्वप्न पडलं. मी तिला म्हटलं की अगं असं मला स्वप्न पडलं आहे, तुला मुलगाच होणार आहे, त्यामुळे तू एक काम कर, हे पाडू नको, राहू दे, अबॉर्ट करू नको. त्यानंतर तिने ते ठेवलं आणि खरंच तसंच झालं. तिचं सेक्शन झालं आणि तिचं बाळ जवळपास 1 महिना काचाच्या पेटीत बंद होतं. जसं स्वप्न पडलं तसंच झालं, पण बाळ व्यवस्थित होतं हे मला स्वप्नात दिसलं, त्याचप्रमाणे झालं. स्वामींनी अगोदरच संकेत दिला. असेच एक दिवस पुन्हा एकदा एक स्वप्न पडले की स्वामी आणि प्रदीपदादा माझ्या स्वप्नामध्ये आले. दोघेही आमच्या घरी आले. घरी आले आणि म्हटले येऊ का आतमध्ये? त्यावेळेस मी म्हटलं हो या ना. तर ते आमच्या बैठक रूममध्ये बसले, आराम करू लागले. तुझ्या घरी आज विश्रांती करायची असे ते बोलत होते. मी म्हटलं हो ठीक आहे. आणि त्यांची विश्रांती झाल्यानंतर ते जाण्यासाठी निघले. पण स्वामी म्हटले की आपण आता किचनमध्ये मी चक्कर मारून येतो, स्वामींनी असे सांगितले. त्यावेळेस स्वामी किचनमध्ये गेले तर स्वामी मला एका भिंतीकडे बोट दाखवून इशारा करत होते. त्यावेळेस मला काही एक कळालं नाही की स्वामी भिंतीकडे हात करून काय मला दाखवत आहे. त्यावेळेस मला काहीच कळालं नाही. पण जेव्हा 8 दिवसांनी त्याच भिंतीमध्ये खूप मोठा साप निघाला, त्यावेळेस कळालं की स्वामी मला दाखवत होते की या भिंतीमध्ये साप आहे म्हणून. पण मला त्यावेळेस कळालं नाही. स्वामींचे हे अगोदरच मला असे खूप काही संकेत मिळतात. स्वामी मला जी काही गोष्ट अगोदरच होणार आहे ती सांगतात. असेच माझ्या बहिणीला देखील 3 मुली आहेत आणि मुलगा होण्यासाठी मी स्वामींकडे मागितलं होतं की स्वामी तिची देखील इच्छा पूर्ण करा. मी पशुपती सोमवार पकडले होते आणि विनंती केली. त्याच दिवशी दिव्यामध्ये काय झालं ना की जसं मुलाचं लिंग असतं तसं लिंग दिव्यामध्ये तयार झालं. स्वामींनी त्या दिवशी सांगितलं होतं की तुझ्या बहिणीला मुलगा होणार आहे म्हणून. असे खूप छोटे मोठे खूप असंख्य असे अनुभव स्वामींनी मला आत्तापर्यंत दिले आहे. स्वामींची माझ्यावरती खूप मोठी कृपा आहे. मी खूप काही सेवा करते असं नाही, पण कुणाचंही चांगलं व्हावं, पण कुणाचं वाईट होऊ नये अशीच मनामध्ये सदैव इच्छा असते. मला खूप आनंद आहे की माझी जी काही तिळा एवढी सेवा आहे ती स्वामीपर्यंत पोचते आणि स्वामीही माझे लगेच ऐकतात. ही माझ्यावरती स्वामींची खूप मोठी कृपा आहे. मला असं वाटतं की माझं पूर्व पुण्य होतं म्हणून ह्या गोष्टी घडत आहे. स्वामी मला मिळाले, स्वामी लाभले, हे माझ्या पूर्व पुण्याईने लाभले. स्वामी, आता तुमच्या चरणी एकच प्रार्थना आहे की हे जे काही आयुष्य आहे ते तुमच्या चरणी समर्पित आहे. मला तुमच्या चरणाची अखंड सेवा घडू द्या. मला आता बाकी काहीच नको, फक्त तुमचं नाव सदैव मुखात असू द्या, एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना होती. असेच मला आलेले छोटे मोठे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना स्वामींनी दिले आहे. खरंच स्वामी कृपा काय आहे हे आपल्याला इथे कळालं आहे. स्वामींची ज्याच्यावरती कृपा होते त्याला असे अनुभव येतच असतात. स्वामी अगोदरच आपल्याला आपल्या जीवनात जे काही वाईट गोष्टी घडणार आहे त्याचे संकेत देतात. ते फक्त आपल्याला ओळखता आले पाहिजे. जो कोणी भक्त अनन्य भावाने स्वामींना शरण जातो, स्वामींची सेवा करतो, त्याला स्वामी खरंच प्रचिती देतात म्हणजे देतात. बघा, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.